युतीसाठी शिवसेनेला चुचकारण्याचा प्रयत्न भाजपकडनं सुरू आहे. बाळासाहेब ठाकरेंच्या स्मारकाचं आणि समृद्धी महामार्गाचं भूमिपूजनाच्या निमित्तानं मोदी तेवीस जानेवारीला मुंबईत यायची शक्यता आहे. समृद्धी महामार्गाला शिवसेना प्रमुखांचं नाव देण्याचाही प्रस्ताव भाजप शिवसेनेसमोर ठेवणार असल्याची माहिती सूत्रांकडनं Saam टीव्हीला मिळाली आहे.
भाजपला पुन्हा एकदा मित्रपक्षांची आठवण, शिवसेनेला पुन्हा चुचकारण्याचा प्रयत्न, युतीसाठी मोदीच करणार मध्यस्थी.
पंढरपूरच्या सभेत बोललो होतो की जी काही युतीची चर्चा चालली आहे पेपरमधनं, आमच्याकडे नाही, तेव्हा मी चिडून बोललो होतो, तेच परत बोलतोय. युतीची चर्चा गेली खड्ड्यात, पहिले माझ्या शेतकऱ्याचं काय करते ते बोला.
बघितलं उद्धव ठाकरे युतीबद्दल काय बोलले ते. मात्र असं असलं तरीही युतीबद्दलचे पत्ते शिवसेनेनं अद्यापपर्यंत उघडलेले नाहीत. आता मोदीच यासाठी शिवसेनेला साथ घालण्याची शक्यता आहे. बाळासाहेब ठाकरेंच्या स्मारकाचं आणि समृद्धी महामार्गाच्या भूमिपूजनाच्या निमित्तानं नरेंद्र मोदी तेवीस जानेवारीला मुंबईत येण्याची शक्यता आहे. समृद्धी महामार्गाला शिवसेना प्रमुखांचं नाव देण्याचा प्रस्ताव भाजप शिवसेनेसमोर ठेवणार असल्याची माहिती सूत्रांनी Saam टीव्हीला दिली आहे. शिवसेनेसोबत युतीबाबत शेवटपर्यंत प्रयत्न करणार असल्याचं भाजप नेते सांगतायत.
शिवसेनेला निर्णय घ्यायचा आहे, परंतु भारतीय जनता पक्ष युतीच्या बाजूने आहे. नवा आणि जुना प्रस्ताव काहीच नाही आहे. युतीचा फॉर्म्युला ठरलेला आहे. केवळ बसायचं आणि युतीची घोषणा करायची एवढंच बाकी आहे.
तीन राज्यांच्या निवडणुकांच्या पराभवानं भाजप खडबडून जागी झाली आहे. त्यातच अनेक मित्रपक्षांनी भाजपची साथ सोडली आहे. सर्वात जुना मित्रपक्ष असलेली शिवसेना एनडीएत कायम राहावी म्हणून भाजपचे प्रयत्न सुरू आहेत. यासाठी नरेंद्र मोदी पुन्हा अटल बिहारी वाजपेयींच्या मार्गावर चालण्याची भाषा बोलू लागलेत.
भाजपसाठी आणि मोदींसाठी राजकीय अपरिहार्यता जरूर आहे, कारण तीन राज्यांच्या निवडणूक निकालात ज्या पद्धतीनं भाजपला पराभव स्वीकारावा लागला त्यामुळे भाजपचे सर्वच नेते एक प्रकारे जमिनीवर आलेले आहेत आणि शिवसेनेचे नेते कितीही जरी टीका करू लागले आहेत तरी त्याच्यावर कुणी काही बोलत नाही. भाजपचे नेते अजूनही मैत्रीचा हात आमचा खुला आहे, आमचा हात पुढे केलेला आहे अशीच भाषा वापरतायत. कोणत्याही मित्रपक्षाला ते दुखावत नाही आहेत.
शिवसेना सत्तेत सहभागी असली तरीही भाजपसोबत संबंध तितकेसे चांगले राहिलेले नाहीत. त्यामुळे आगामी निवडणुकीत शिवसेना सोबत राहावी यासाठी नरेंद्र मोदी पुन्हा शिवसेनेला मित्रो अशी साथ घालण्याची शक्यता आहे. अमोल कविटकर, Saam TV, Pune.